कुठे आहे? दाखव. इथे बघा दगड घुसलेला. नमस्कार मित्रांनो, मी किंग अमोल. आज माझ्यासोबत आहे ही बघा सना. आणि आता खूप एक मोठा पोपट झालेला आहे की शूट काढताना ही पडलेली आहे. तर ते रेकॉर्ड आहे, आम्ही करू नाही शकलो रेकॉर्ड, पण खूप जोरात पडले बघा, हिच्या हाताला पण लागले. दाखव सना. बघा आम्ही व्हिडिओ काढताना किती मेहनत करतो. अक्षरशः ही साडीवरती पडले, हिला साडीची सवय नाही आहे, पडले आणि हिला एवढं लागलेलं आहे तरी पण उठून शूट करूया बोलते. याला बोलतात ॲक्टिंगची पॅशन, ह्याला बोलतात मेहनत. तुम्हाला चांगले चांगले कंटेंट आम्ही देतो ना, त्यासाठी किती मेहनत असते उन्हातानाचं. सध्या आम्ही काय काय कसे कसे शूट करतो ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा, ठीक आहे. चला तर गाईज आता आम्ही पाणी पितोय, खूप गरमी आहे. आपली मॉडेल बघा तिकडे, ती पण पडली होती, तर आता जरा रिलॅक्स झाले. आता किती वेळा सांगू, पडले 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 आता, पण ठीक आहे, आता रिलॅक्स आहे. तर आता इथं गाण्याचं इथे मला ते सांगू जरा थंडगार वाटतं हा ना, इथं जरा ओके वाटायला का रे?
बघा ते फिल्टर बघा पहिला.
ठीक आहे, फिल्टरचा आपण बघू कसं काय करायचं. ह्या साईडून तू आली ना, ह्या साईडला इथे किंवा बॅकग्राऊंडची झाड आहे ना, ह्या साईडला पण ओके वाटेल, ठीक आहे ना. तर मित्रांनो आता आमची फायनली शूट झालेली आहे आणि खूप आम्ही फोटो काढले, व्हिडिओज काढले. तर खूप आणि ऊन इतकं असताना पण आम्ही काम करतोय. हॅट्सऑफ आहे आमच्या टीमला. आणि आमची जी हिरोईन आहे, जी आमची मॉडेल आहे, ती तुम्हाला आज दोन शब्द बोलणार आहे तिचे.
हाय बोलू.
तर काय वाटतं तुला, कसं आज कसं कसं फील झाला शूट करताना वगैरे?
आज माझा डे थोडासा फनीच होता, कारण मी पडले ना तिकडे, त्यामुळे.
किती भारी फनी होता. <laughs> हा
पण मला मजा आली आज खूप.
हा,
ऊन असून सुद्धा जरा मजा आली काम करायला.
मजा आली, मजा आली.
तर एवढं.
तर खूप छान वाटलं आज आम्ही शूट करताना. आणि हिच्या हातात ॲक्च्युली दगड आहे बघा, इथे क्लोज घ्या, क्लोज कुठे आहे दाखव. इथे बघा दगड घुसलेला, हा दगड घुसलेला, तरी तिने झाडाचा काटा तोडून तो दगड काढला आणि परत बोली चला आपण पहिले शूट करूया. तर ती कामाची पॅशन आहे, खूप बरं वाटलं. आणि आजचा ब्लॉग आम्ही इथे एंड करतो. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हिला इंस्टावरती फॉलो करा. तर हिचे दोन इंस्टा ID आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि मला पण फॉलो करा, the king Amol माझा ID आहे. आणि खा प्या, एन्जॉय करा, मस्त राहा. चला मग bye bye, love you, take care, bye bye.